धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले जर्जर. पाजनी पाणी दुष्ट मोगलास, घडविला स्वराज्याचा इतिहास. वीरराजेजी घडविला स्वराज्याचा इतिहास, घडविला स्वराज्याचा इतिहास वीरराजेजी. बारीक वाजवा. चालू. हा, एक चाळ चालू ठेवा फक्त. अरे राजांनी स्वराज्याचा इतिहास घडवला, तसं या गावाने सुद्धा आंदोलनाचा इतिहास घडवला. आणि जर आरक्षण मिळालं ना तर ह्याला सराटी आंतरवली म्हणणार नाही, ह्याला आरक्षणाची आंतरवली लोक म्हणणार. अरे कशी ही सराटी आंतरवली, सराटी आंतरवली, तिथं मराठ्याची फौज आली. आज मराठ्याची फौज आलती, भगव्या झेंड्याचा शिपाई, तिथं मराठ्याची फौज आली. आणि ही गर्दी बघून सरकारची मान झाली खाली. जरांगे पाटील मराठ्याचा वाली, मराठ्याचा वालीच आहे ना मायबाप. आणि काय प्रसंग सोसावा लागला. आनंदाचा दिवस बघण्याच्या ऐवजी दुःखाचा दिवस आधी बघावं लागते. आणि ते आमच्या माता माऊल्याने बघितलं आंदोलनाच्या काळात. अरे पोलिसांनी लाठी हल्ला केला आणि आंदोलन जर गाजलं कशामुळे असेल, लाठी हल्ला झाला तो तर विषय सोडाच, पण ज्या माऊलीच्या डोक्यातून रक्त वाहत होता ती माऊली माळकरी होती, माळकरी. हा माळ दिसत होती बोटूत. आणि मग महाराष्ट्र पेटून उठला. अरे आळंदीला प्रस्थानला बी आम्हाला हनता, त्यावेळेस बी लाठी हल्ला, आणि आता बी माळकऱ्यावर लाठी चार्ज. अरे उपोषणात आपण मार सुद्धा सहन केला, उपोषणात सोसला मार, उपोषणात सोसला मार, परी मानली नाही आम्ही हार.
आरक्षणाचं कळालं सार, सरकार झालं गपगार. माझी जाऊने माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
ताली ताली चलो सराटी अंतरवाली, हाँ बजाओ ताली. जिथं आनंदाने नांदत होती प्रजा देना,
आनंदाने नांदत होती प्रजा.
पूर्ण समाज मानत होता जाणता राजा.
समाज मानत होता जाणता राजा.
सर्व जाती धर्म केला गाजवाजा.
सर्व जाती धर्म केला गाजवाजा.
माझी जाऊने जिजाऊने जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
धन्य धन्य शिवाजी शूर. धन्य धन्य शिवाजी शूर. धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले जर्जर. पाजनी पाणी दुष्ट मोगलास, घडविला स्वराज्याचा इतिहास. गिरराजेजी घडविला स्वराज्याचा इतिहास.
घडविला स्वराज्याचा इतिहास गिरराजेजी.
बारीक वाजवा. चालू. हा, एक चाळ चालू ठेवा फक्त. अरे राजांनी स्वराज्याचा इतिहास घडवला, तसा या गावाने सुद्धा आंदोलनाचा इतिहास घडवला. आणि जर आरक्षण मिळालं ना तर ह्याला सराटी आंतरवली म्हणणार नाही, ह्याला आरक्षणाची आंतरवली लोक म्हणणार.
अरे कशी ही सराटी अंतरवली, सराटी अंतरवली, तिथं मराठ्याची फौज आली. आज मराठ्याची फौज आली, भगव्या झेंड्याचा शिपाई, तिथं मराठ्याची फौज आली. आणि ही गर्दी बघून सरकारची मान झाली खाली. जरांगे पाटील मराठ्याचा वाली, मराठ्याचा वालीच आहे ना मायबाप. आणि काय प्रसंग सोसावा लागला. आनंदाचा दिवस बघण्याच्या ऐवजी दुःखाचा दिवस आधी बघावं लागते. आणि ते आमच्या माता माऊल्याने बघितलं आंदोलनाच्या काळात. अरे पोलिसांनी लाठी हल्ला केला आणि आंदोलन जर गाजलं कशामुळे असेल, लाठी हल्ला झाला तो तर विषय सोडाच, पण ज्या माऊलीच्या डोक्यातून रक्त वाहत होता ती माऊली माळकरी होती, माळकरी. हा माळ दिसत होती बोटूत. आणि मग महाराष्ट्र पेटून उठला. अरे आळंदीला प्रस्थानला बी आम्हाला हंता, त्यावेळेस बी लाठी हल्ला, आणि आता बी माळकऱ्यावर लाठी चार्ज. अरे उपोषणात आपण मार सुद्धा सहन केला, उपोषणात सोसला मार, उपोषणात सोसला मार, परी मानली नाही आम्ही हार. आरक्षणाचं कळालं सार, सरकार झालं गपगार. जरांगे पाटील वाघिणीचा छावा. हे आंतरवलीचा पवाडा ह्याला म्हणायचं. जरांगे पाटील येतेत राग राग, आंदोलनात घेतात भाग, लोक झेंडा घेऊन पळतात माग, चांगल्या कामात त्यांचा सहभाग.
लोक झेंडा घेऊन उगाच कोणाच्या बी मागे पळत नाही, राग रागच येते तसं. बंदुकीतून गोळी निसावी निष्ठावी तशी त्यांच्या शब्दाची फायरिंग आहे मायबाप. दिवसभर थकून आज झोपले होते. आमची इच्छा होती भेटायची, पण आता झोपल्यावर म्हणलं कशाला उठवायचं, आता त्यांच्या मागे गडबड होते त्याच्यामुळे ते गेले, भेट नाही झाली आमची. पण आमच्या अंतकरणात त्यांच्याविषयी प्रेम कालही होतं, आजही आणि उद्याही राहणार आहे मायबाप. आणि कसं आपण बी लय मोठ्या माणसाला डिस्टर्ब करायचं नसतं, जया अंगी मोठेपण आहे येताना कठीण, आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आता सगळ्यांनाच वाटणार आहे आम्हाला त्यांनी वेळ द्यावा, पण ते कसं शक्य आहे मायबाप. सांगण्याचा उद्देश हे असं काम कुणाच्याही हातून घडत नसतं मायबाप. राग राग येतात पण चांगल्या कामासाठी त्यांचा राग राग आहे मायबाप. आणि म्हणून चांगल्या कामात सहभाग घेऊन त्यांनी हे सुंदर वैभव निर्माण केलं मायबाप. आणि आता तो आनंदाचा सुवर्ण क्षण जवळ आलेला आहे. सरकारने बी समाजाचा अंत बघू नाही. इतके लोक म्हणतात म्हणजे काहीतरी दुःख असनच ना, ह्याचा तरी विचार करा ना. कायदा कशासाठी असतो? लोकांच्या समाधानासाठी. मग इतकी जर लोकांची दुःखाची तळमळीची भावना असेल, सरकारने काही करून कुठीकडं मायबाप मागं पुढं करून कसंही बसून ते आरक्षण देणं ही काळाची गरज आहे. आणि जरांगे पाटलांच्या बाबतीत एक विशेष गोष्ट मानावं लागेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा अभ्यास. इतका भारी अभ्यास आहे मायबाप. इतके दिवस मायबाप उपोषण चालू इथं आणि इतके पत्रकार इथं पडून इथं आणि उठसूट मुलाखत चालू आहे, पण एका बी पत्रकाराला गहुले नाहीत अजून. शब्द फेकच तसे मला आणि सहजच बोलून जाणार. हे तुमच्या गोदा काट्यातलं पठ्ठ तर पट्ट्यातलं शब्द तर असं गाजल्यातही मायबाप.